नमस्कार, मी Sarika Patil माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत करते. आज आपण बघणार आहे मेथीचे लाडू. मेथीचे लाडू थंडी सुरू झाली आणि संपतही आली तरीही मला बनवायचे झाले नाहीत, म्हणून म्हटलं चला आज आपण मेथीचे लाडू बनवूयात. मेथीचे लाडू खूप औषधी असतात. डायबिटीजच्या माणसांना हाडे चांगली बनवण्यासाठी मेथीचे लाडू खूप उपयुक्त ठरतात. हे ते पाहू शकताय, मी 100 ग्रॅम मेथी घेतलेली आहे. मेथीचे लाडू करताना आदल्याच दिवशी मेथी भिजत घालावी, थोडीशी मिक्सरवर बारीक करून. बघा, मेथी स्वच्छ निवडलेली आहे. मी डीमार्टमधून आणलेली होती. याला निवडण्याची वगैरे काही गरज नाही. इथे अशा प्रकारे एकदम असं रवाळा असं मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. दूधही आपलं छान उकळलेलं आहे. आता आपण ही दुधात भिजत घालायची आहे मेथी पावडर. हे बघा, अशा प्रकारे दुधामध्ये रात्री ओव्हरनाईट भिजत घालायची, म्हणजे हिचा पूर्णपणे कडवटपणा निघून जातो. मेथीचे खूप फायदे आहेत, खूप म्हणजे खूप फायदे आहेत. मेथीमध्ये भरपूर आयर्न, कॅल्शियम, प्रोटीन आहे, त्यामुळे मेथीला भरपूर असं औषधी म्हटलं जातं. डायबिटीजच्या माणसांसाठी खूप अशी उपयुक्त आहे मेथी. डायबिटीजच्या माणसांनी रोज एक तरी लाडू निदान खावावा आणि ज्यांना सांध्यांचा वगैरे प्रॉब्लेम आहे त्यांनीसुद्धा एक लाडू खाल्ला तरी चालेल. मुलांनासाठी भरपूर औषधी आहे. हे बघा, मी रात्री ओव्हरनाईट हे भिजत घातल्यामुळे इथे असं झालेलं आहे. दूध पूर्ण शोषून घेतलं आहे मेथीने. हे आता आपण सगळं हलवून ठेवायचं आहे बाजूला. सर्वप्रथम आपण सगळं जिन्नस आहे ते मी दाखवते. हे सर्वात लास्टला भाजायचे आहे. हे जे बघा कसे भिजलेले आहे मस्तपैकी. आपली मेथी भिजून तयार आहे. तुम्हाला साहित्य सांगते मी. इथे मी 50 ग्रॅम बदाम घेतलेले आहेत, 50 ग्रॅम अक्रोड घेतलेले आहेत, 10 ते 15 खजूर घेतलेले आहेत. इथे थोडेसे मी 50 ग्रॅम काजू घेतलेले आहेत, 2 ते 3 चमचे मगजबी घेतलेले आहेत. इथे मी बडीशेप, 5 ते 7 वेलदोडे, थोडंसं जायफळ आणि एक सुंठेचा तुकडा घेतलेला आहे. बडीशेपमध्ये सुद्धा कॅल्शियम भरपूर असतं आणि थोडंसं जायफळ घेतलेलं आहे. इथे मी पिस्ता घेतलेले आहेत. माझ्याकडे एवढेच होते, तुमच्याकडं जास्त असले तर घालू शकताय. इथे मी 2 ते 3 चमचे हळीव घेतलेले आहे, 2 चमचे खसखस घेतलेले आहे. इथे आपलं 100 ग्रॅम डिंक घेतलेला आहे, पण यातला मी थोडासाच घालणार आहे डिंक.
आपल्याला पाक वगैरे करावा लागत नाही. इथं मी 300 ते 400 ग्रॅम अंदाजे पीठ घेतलेलं आहे. इथं गूळ तेवढा मी मेजरमेंटने घेतलेला आहे. 600 ग्रॅम हा गूळ आहे. मग गूळ असा मऊसूत घेतलेला आहे. आपल्याला कोणताही प्रकारचा पाक करायचा नाही आहे, त्यामुळे मी गूळ मऊ घेतलेला आहे. इथे मी 250 ग्राम खोबरं घेतलेलं आहे. अगर खोबरं तुम्हाला जास्त आवडत असला तर अजूनही घालू शकताय तुम्ही. मी इथं 250 ग्रॅम खोबरं घेतलेलं आहे. लाडू करण्यासाठी अशी पसरट कढई घ्यायची, त्यामुळे आपले लाडू किंवा हे बनवण्यासाठी खूप मदत होते. इथे मी आधी सर्वप्रथम खोबरं भाजून घेणार आहे. खोबरं असं गुलाबी होईपर्यंत भाजून घ्यायचं चांगलं. हे लाडू गरोदर बायकांसाठी सुद्धा खूप फायदेशीर असतात आणि डायबिटीजच्या माणसांसाठी सुद्धा खूप फायदेशीर असतात. मुलांची हाडेसुद्धा मजबूत होतात. असं बहुगुणी असं हे मेथीचे लाडू असतात. आणि आपण सर्वप्रथम सांगते, महिलांनीसुद्धा एक एक रोज लाडू खाल्ला तरीसुद्धा चालतो, कारण की आपल्याला उभारून खूप कामे असतात. जसं की स्वयंपाकाचं म्हणा, जास्त आपल्याला काही करून खाणं होत नाही, त्यामुळे रोज एक आपण लाडू खाल्ला पाहिजे, निदान थंडीच्या दिवसात तरी. इथे मी खोबरं काढून घेतलेलं आहे. यामध्येच मी आता थोडीशी खसखस भाजून घेणार आहे. खसखसला तूप वगैरे वापरणार नाही, अशी छान अशी भाजून घ्यायची. आपली पूर्ण अशी खसखस भाजत आलेली आहे बघा. आता काढून घेते. जास्त अशी करपवायची नाही, थोडीशी अशी गुलाबी होईपर्यंत भाजून घ्यायची चांगली. आता काढून घेऊयात आपण ही खसखस. इथेच आता मी थोडेसे हळीव घेतलेले आहे. हळीवसुद्धा खूप चांगली असते. हळीवसुद्धा आपण लया उठेपर्यंत भाजून घेणार आहे. बघा इथं बघू शकताय, लया अशा केसा मस्त उठायला लागलेल्या आहे त्याच्या. हे आता काढून घेतलेले आहे. इथे आता मी गॅस थोडासा बारीक केलेला आहे. यामध्येच थोडंसं मी आता तूप घालणार आहे. हे बघू शकताय, इथे मी थोडंसं तूप घातलेलं आहे. यामध्ये आता आपण डिंक भाजून घ्यायचा आहे. सर्वप्रथम डिंक असा चांगला, जसे आपण लायलनचे शाबू भाजतो तसा भाजून घ्यायचा चांगला, पूर्णपणे फुलला पाहिजे असा भाजायचा, म्हणजे असा दाताखाली आला तरी तो कचकच लागणार नाही. हे आपण थोडासा बरं चुरून घेणार आहे, त्यामुळे आपल्याला कळतो डिंक कितपत चांगला भाजलेला आहे. पण भाजताना ही काळजी घ्या, चांगलाच भाजून घ्या डिंक. मी तर त्यातला थोडासा डिंक ठेवलेला आहे. 100 ग्रॅम डिंक होता, जवळजवळ मी इथे 50 ग्रॅम डिंक वापरलेला आहे. हे अशा प्रकारे मी डिंक भाजून घेतलेला आहे चांगला असा.
हे बघू शकताय. आणि हलवत राहायचं एकसारखं डिंक भाजताना, करपवून द्यायचा नाही, नाहीतर चव कडवटपणा येईल. यामध्येच थोडेसे अक्रोड भाजून घेणार आहे. अक्रोडसुद्धा चांगले भाजून घ्यायचे. हे भाजून झाले की आपण सर्व असेच प्रकारे सर्व बदाम वगैरे असंच भाजून घ्यायचं आहे. सगळं जिन्नस तुपामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचे, म्हणजे असा कच्चापणा लागणार नाही लाडू वगैरे खाताना, असा खमंगपणा येतो या लाडवामध्ये. बदाम पण असे गुलाबी होईपर्यंत भाजून घ्यायचे चांगले. हे बघू शकताय, यामध्येच आता मी काजू टाकलेले आहेत. काजू पण असेच भाजून घ्यायचे. हे बघा, अशा प्रकारे हे काजू भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. थोडासा व्हिडिओ लाँग होणार आहे, कारण की डिंकाचे किंवा मेथीचे लाडू करायला खूप वेळ लागतो. तुम्हाला व्यवस्थित टिप्स दिल्या तरच तुमचे लाडू व्यवस्थित होऊ शकतात. यामध्येच आता मी पिस्ता भाजून घेणार आहे. पिस्ता थोडाच असल्यामुळे काजू संग टाकलेला आहे मी, म्हणजे करपू नये म्हणून. हे बघू शकताय, मगजबीसुद्धा मी छान असे फुलेपर्यंत तळून घेतलेले आहेत. यामध्येच आता आपण गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. इथे मी तुपाचा लागेल तसा वापर करणार आहे. तुम्हाला लास्टला सांगेल मला किती तूप लागलं ते. मी मोठी वाटी भरून घेतलेलं आहे तूप, कमीत कमी 200 ग्रॅम आहे ते तूप. मेन तूप असलं तरच लाडू छान होतात. हे बघू शकताय, इथे मी तूप घातलेलं आहे. अजून ठेवणार आहे तूप बाजूला मी, कारण मला यामध्येच मेथी भाजायची आहे. पीठ अजिबात करपवायचं नाही. हे बघू शकताय, इथे मी सगळंच तूप घातलेलं आहे आता, कारण की पीठ चांगलं भाजलं जात नाही. तूप असेल तरच व्यवस्थित भाजलं जातं. जसे बेसनाचे लाडू खमंग आपण भाजतो तसंच हे गव्हाचं पीठसुद्धा भाजून घ्यायचं, तरच लाडू छान होतात आणि चवीलासुद्धा खूप चांगले लागतात. हे बघू शकताय, या वाटीच्या साहाय्याने मी आता पूर्ण गाठी झालेल्या फोडून घेणार आहे गव्हाच्या पिठामध्ये, कारण की तूप घातल्यावर गाठी होतात. त्या नीट व्यवस्थित फोडून घ्या आणि मगच पीठ भाजा. इथं आपलं जवळजवळ पीठ भाजत आलेलं आहे व्यवस्थित. तुम्ही अशा प्रकारे नक्की ट्राय करून बघा, लाडू एकदम छान होतात. हे आता पीठ मी बाजूला काढून घेतलेलं आहे. हे आता गार होण्यासाठी ठेवणार आहे. यामध्येच आता आपण मेथी भाजून घ्यायची आहे.
कढई पूर्णपणे स्वच्छ करून घेतली बघा, पीठ सगळं पूर्ण झाडून घेतलेलं आहे. यामध्येच आणि मी पळीभर तेल घेतलेलं आहे, तेवढं तूप संपवून पूर्ण असं आता पूर्ण असं आपण ही मेथी पूर्ण भाजून घ्यायची आहे एवढ्याच तुपामध्ये. आता आपल्याला तुपाची काही गरज नाही. मेथी चांगली भाजून घ्यायची मेन म्हणलं तर तुपामध्ये. हे पीठ आपलं चांगलं भिजलेलं आहे. मेथी भाजायला फार वेळ लागत नाही. चांगली भाजून घ्यायची गुलाबी कलर येईपर्यंत. पूर्ण अशी सुटसुटीत होते. तुम्हाला दाखवेन मी भाजेल तशी. खूप फायदे आहेत. डिलिव्हरी बायकांनासुद्धा मेथीचे लाडू आवर्जून द्यावे. हे बघा, असं वाटीच्या साहाय्याने पूर्ण फोडून घ्यायचं हे, म्हणजे मेथी व्यवस्थित भाजली जाते आणि पूर्णपणे सुट्टी सुट्टी होते. बघा, अशी पूर्ण भाजून घ्यायची. याला परत तूप सुटायला चालू होतं जसजशी भाजेल तशी. तुम्ही अशा प्रकारे लाडू केला की सगळे लहानापासून मोठ्यापर्यंत सगळे आवडीने खातील असे लाडू होतात. बघा, आता आपलं मेथी तूप सोडायला लागलेले आहे, पूर्णपणे पाहू शकताय. केसांसाठी सुद्धा खूप फायदा आहे. हे बघा, आपलं आता हे पूर्णपणे मिश्रण भाजलेलं आहे मेथीचं. आता हे आपण गॅस मी इथे बंद केलेला आहे. आता हे मिश्रण असंच आपण पूर्ण जे आपण जिन्नस भाजून घेतलेले आहेत त्यामध्ये टाकायचं आहे. हे आता मी सगळं एकत्र करून घेणार आहे. यामध्येच आता आपण हे मिश्रण टाकायचं आहे पूर्णपणे मेथीचं. कढई फार गरम असते, त्यामुळे लाडू वगैरे करताना काळजी घ्या. हे आता आपण थंड होऊन द्यायचं आहे आणि पूर्ण हाताच्या साहाय्याने चोळून घ्यायचं आहे पूर्णपणे हे. तोपर्यंत आपण गूळ इथं वितळवून घेणार आहे. गुळाचा कोणताही पाक करायचा वगैरे नाही, गूळ फक्त आपण इथं वितळवून घ्यायचा आहे. याला कोणत्याही प्रकारचा पाक वगैरे लागत नाही. हे बघा, गूळ तुमच्या आवडीनुसार वापरू शकताय, पण गूळ थोडासा मी इथं कमीच वापरलेला आहे, फार गोड नको म्हणून. यामध्येच मी आता खजूर घालणार आहे. खजूर याच्यासंग चांगली अशी चांगली वितळून जाते आणि एकजीव होते म्हणून मी यातच खजूर टाकलेले आहे. गूळ आता फक्त आपण वितळून घेऊया इथे. तोपर्यंत आपण हे मिश्रण सगळं हाताच्या साहाय्याने चोळून घ्यायचं आहे व जे आपण ड्रायफ्रूट भाजून घेतलेलं आहे ते सुद्धा मी आता बारीक करून घेणार आहे. इथे आधी आपण बडीशोप वेलदोडे बारीक करून घ्यायचे आहेत.
बघा, इथं मी पावडर करून घेतलेले आहे अशा प्रकारे. हे मी पूर्ण असेच टाकलेले आहे, चाळली वगैरे नाही. छान अशी बारीक झालेली आहे पावडर ही. भरपूर असं कॅल्शियम असतं बडीशेपमध्ये. ज्यांना अपचनाचा प्रॉब्लेम आहे त्यांनी जेवणानंतर चिमटभर तर बडीशेप खावी. ह्यात आपण जास्त असं बारीक करणार नाही पावडर, थोडीशी अशी घबरी घबरी ठेवलेली आहे बघा, अशी मोठी मोठी ठेवायची. पूर्ण लाडवामध्ये ही पावडर जाते म्हणून मी मिक्सरला बारीक करून घेतलेले आहे. अखंडच असे काजू वगैरे ठेवलेले नाही आहेत. आता पूर्ण मी हाताच्या साहाय्याने काढून घेतलेला आहे. हे लाडू जवळजवळ महिनाभर टिकतात. हे लाडू जवळजवळ 1.5 ते 2 किलोचे लाडू होतात. रोज रोज म्हटलं तर जवळजवळ आपण हे महिनाभर लाडू खाऊ शकतो. बांधतानासुद्धा एकदम असे छोटे छोटे बांधायचे लाडू म्हणजे महिनाभर जातात. मुलांना रोज चहा दूध देण्याच्या ऐवजी एक लाडू देऊ शकता. मुलांची ग्रोथ चांगली होते, इम्युनिटी वाढते, छान असे लाडू होतात. इथे बघू शकताय आपला गूळ आता वितळून झालेला आहे. आता आपण या मिश्रणात ओतून घ्यायचा आहे. गूळ हा फार गरम असतो, त्यामुळे एखाद्या उलथनाच्या साहाय्याने किंवा झारीच्या साहाय्याने याला हलवून घ्यायचं पूर्णपणे. इकडे बघू शकताय पूर्ण असा गूळ आपला छान वितळलेला आहे. खजूरसुद्धा आपली पूर्ण कुठं दिसतसुद्धा नाही आहे, बघू शकताय. हे लाडू अजिबात पाकाची गरज नसते या लाडवाला, फार छान होतात हे लाडू. ह्याच्या तुम्ही अशाच प्रकारे वड्यासुद्धा करू शकता. ज्यांना लाडू बांधण्याचा टाईम नसतो, झटपट करणार असतात, त्यांनी ह्या वड्यासुद्धा पाडू शकतात. वड्यासुद्धा खूप छान होतात याच्या. इकडे बघू शकता आता आपलं झालंय मिश्रण जवळजवळ तयार सगळं. डायबिटीजच्या माणसांसाठी तर फार फायदेशीर आहे मेथी. त्यांनी जवळजवळ रोज एक लाडू खाल्ला तर त्यांची शुगर जवळजवळ पूर्णपणे कमी होईल. बघा हातालासुद्धा लागत नाही आहे आपल्या, चांगले असे आपलं मिश्रण झालेलं आहे. आता छोटे छोटे आपण लाडू वळून घेणार आहे. असे मी आता सर्व प्रकारचे लाडू वळून घेणार आहे. किती मस्त आपलं मऊ सुटसुटीत असं ह्याचं मिश्रण झालेलं आहे.
मी आता इथे छोटे छोटे लाडू बांधून घेते. हे जवळजवळ 60 ते 70 लाडू होतात छोटे छोटे म्हणलं तरी. तुमच्या लाडू बांधण्याच्या ह्याच्यावर असतं, साईजवर पकडण्यावर. आता अशाच प्रकारे आपण सर्व लाडू बांधून घ्यायचे आहेत. तुम्ही नक्की ट्राय करून बघा लाडू कसे बनतात आणि मला कमेंट करून नक्की सांगा की लाडू कसे झालेत ते. आता आपण असे सर्व लाडू असे या साईजचे बांधून घ्यायचे आहेत. भरपूर फायदे आहेत, तुम्ही नक्की खात जावा. एक तरी लाडू दिवसातून खा आणि मुलांनाही द्या. आणि डायबिटीजच्या पेशंटला, मणक्याचे ज्यांना प्रॉब्लेम आहेत त्यांना, यामध्ये डिंक वगैरे असतो, तो मणक्यासाठी खूप फायदेशीर असतो. माझा अनुभव मी तुम्हाला सांगते. आमच्यात थंडी चालू झाली की 3 ते 4 वेळा लाडू केले जातात. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की मला सांगा. सारिका किचन रेसिपी पाहत राहा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअरिंग करा, कमेंट करा. धन्यवाद.